नमस्कार, मी विकास गायकवाड. तुम्ही पाहताय India Star 9, आवाज जनतेचा. आज आपण आलेलो आहोत वॉर्ड क्रमांक 57 चे जे पूर्वीपासून जे उभे राहतात माधवी ताई, त्यांचे मुलगे या वेळेला गौरव राणेजी यावेळेला इलेक्शन मध्ये उभे राहणार आहेत 57 मधून आणि खूप जोरात तयारी चालू आहे. तुम्ही आजूबाजूला बघू शकता, खूप सारे लोक इकडे आलेले आहेत कार्यालयामध्ये आणि आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. गौरवजी, इलेक्शनची तयारी काय बोलते?
नाही, आपण ही इलेक्शनची तयारी नाही, आपण ते वर्षानुवर्ष हे काम करत आलेलो आहे. दर वर्षाला माझं आमचं कॅम्प असतं. तर याही वर्षी लोकांचं मत होतं की आपण कॅम्प केलं करावं. तर कॅम्प मी म्हटलं की नवीन ऑफिस आम्ही उघडू, त्याच ठिकाणी आपण हा कॅम्प करू. लोकांचे भरपूर समस्या आहेत, म्हणजे त्यांना आधार कार्डला लाईन 5 वाजता 3-3 वाजता लावायला लागते. तर ही त्यांच्यासाठी शासनाकडनं विनंती करून इकडे आम्ही त्यांना आणलेलं आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड सिनियर सिटीजन आहे, त्याच व्यतिरिक्त आयुष्यमान कार्ड आहे, ई श्रम कार्ड आहे, KYC link करतोय लाडली बहिणीचं पण. आम्ही सर्व काम जे लोकांना सुलभ होईल याच्यासाठी आपण इकडे कार्यक्रम आज इकडे ठेवले. आणि इलेक्शन हा येतात आणि जातात, पण आम्ही या ठिकाणी लोकांची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
नक्कीच तुम्ही लोकांची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहात आणि तुमचे काम लोक बघतातच वेळोवेळी. आपण बघत आहात, हळदी कुंकूची वेळ नाही, पण ठिकठिकाणी इतर पक्षांकडून हळदी कुंकाचे कार्यक्रम घेतले जातात, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
कसं आहे, आता त्यांच्याकडे अशी माणसं कोण येत नाही, त्यांच्या इकडे ओसाड पडलेला आहे, म्हणून त्यांना काय होतं, कुपन देऊन देऊन लोकांना बोलवलं जातं. आणि आज त्यांनी कसं आहे, हळदी कुंकूची ही वेळ पण नाही आहे. ऍक्च्युली हा मार्गशीर्षचा महिना आहे आणि हळदी कुंकू ही मकर संक्रांतीनंतर केली जाते. तर हे त्यांनी आता मकर संक्रांती अगोदर आणली, हा दुर्भाग्य आहे. पण त्यांच्याकडे माणसंच येत नाही, म्हणून ते सामानासाठी दाखवून दाखवून या माझ्याकडे या, कारण लोकांची कामं केली नाहीत म्हणून त्यांना असं काम करावं लागतं जेणेकरून लोकांपर्यंत जाऊ आणि लोक किमान त्यांच्याबद्दल विचार करतील. पण लोक या टायमाला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही आहेत, त्यांना जबरदस्ती बोलवलं जातं, बस त्याच हेतूने ते इकडे जमा करायला जातात. बाकी अजून काही नाही त्यांच्याकडे काम करण्याचं, काही त्यांच्याकडे एक चांगला एक्झाम्पल्स नाही आहेत की 1 नंबर 2 नंबर आम्ही कामं केली आहेत, कुठलीच कामं अशी त्यांनी केलेली नाही.
विषय आता या ठिकाणी बिल्डरचा विषय खूप जोरात आहे. 1 नंबर 2 नंबर असू दे, इंदिरानगर असू दे, त्याविषयी काय बोला?
नाही, बिल्डर कसं आहे बघा, आज ना गेले भरपूर वर्षापासून डेव्हलपमेंट ही प्रलंबित राहिलेली आहे आणि डेव्हलपमेंट का होत नाही याच्याबद्दल इकडच्या राजनीतिक दलांनी अजिबात म्हणजे जे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्यांनी कधीच विचार केला नाही आणि त्या अनुषंगाने हा प्रलंबित राहिला आपला विभाग. आज शौचालयाचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, गटराचा प्रॉब्लेम हा सातत्याने प्रॉब्लेम आहे. आणि आज मुलं जर शिक्षण घेतल्यानंतर त्यांची मित्रमंडळी इकडे यायला मागत नाहीत, कारण ती बिल्डिंग झाली तर विकास झाला तरच त्यांचं इथे भवितव्य घडणार आहे. आज बिल्डिंग होणं गरजेचं आहे, पण त्यांनी सर्वांनी दुर्लक्ष ठेवलं. आज डेव्हलपमेंट आमचं एवढंच हमी आहे की आम्ही विकासाला भर देणार. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये आम्ही विकासाला गती प्रदान करणार आणि लोकांना, सर्व लोकांना पात्र करणं आणि घराच्या बदली घर देणं हे आमचं कर्तव्य असणार.
लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. लोक तुम्हाला वर्षानुवर्षापासून लाईक करतात. थोड्या थोडक्यासाठी तुमची सीट जिंकण्यापासून राहते. या वेळेला तुम्ही जिंकल्यानंतर तुमचं काय विजन आहे, काय करणार आहात?
बघा, ठीक आहे, आम्हाला पराभव स्वीकारावा लागला, आम्ही एक्सेप्ट केलं, पण आम्ही लोकांना सोडलं नाही. आम्ही लोकांच्या मताशी सहमत राहिलो आणि लोकांना झटलो. लोकांची काम करायला आम्ही त्यांच्या सातत्याने त्यांच्यासाठी उभे राहिलो. आज आमचा उद्देश एकच आहे, एक तर डेव्हलपमेंट, विकास हा सर्वात प्रथम आमचा मुद्दा आहे. घाण पाणी आणि मुबलक पाणी हा देणं दुसरा मुद्दा आहे. तिसरा शौचालय आणि गटर नाळे हे चांगले व्यवस्थित करणं आहे. आणि लोकांना जे सामान्य जनतेला जे काही सुविधा सारखं सारखं जाऊन लांब जावं लागतं आणि ते कठीण, जसं आधार कार्ड असेल, उत्पन्न दाखला असेल, तुमचं गॅजेट असेल, ज्येष्ठ नागरिक कार्ड असेल, हे सर्व सुविधा आमच्याच कार्यालयातनं त्यांना प्राप्त होणार, त्यांना बाहेर जायला गरज लागणार नाही. ही सर्व कटिबद्ध आहोत आम्ही या सर्व कामं करण्याकरिता.
नक्कीच या सर्व लोकांच्या गरजा ज्या तुम्ही सांगितल्यात आणि त्या खरोखरच त्यासाठी वेळोवेळी लोकांना इलेक्शन ऑफिसमध्ये किंवा रेशनिंग ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी लाईन लावावी लागते आणि ती परिस्थिती आम्ही नेहमी बघत असतो आमच्या चॅनलच्या माध्यमातून. ताई, तुम्ही जी ताकद उभी केली आहे ते तुमच्या मुलाला आता मिळत आहे, त्या ताकदीबद्दल आणि आताच्या इलेक्शन बद्दल काय बोलाल?
ताकद ही 1986 पासून मी लावलेली आहे झोपडपट्टीमध्ये आणि ती काय वाया जाणार नाही यावेळेस, कारण माझा मुलगा पण तसंच काम करतोय. चाहे पोलीस स्टेशन असो, BMC असो, या लोकांची दुसरं काही काम असो, सतत तो धावत असतो. आज माझ्या पावला पाऊल ठेवून तो चाललेला आहे आणि ते पब्लिकला माहिती आहे आणि त्याचा पब्लिकला ज्ञान आहे की आज आम्ही डेव्हलपमेंटमध्ये लोकांना का जाण्यासाठी सांगतोय. का आज कित्येक वर्ष मी आज 1986 पासून बघते लोक झोपड्यामध्ये कशी राहत आहेत. आज कुटुंब वाढलंय आणि त्यांना घराची, मोठ्या घराची गरज आहे आणि तो डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आणि त्या उद्देशाने आम्ही डेव्हलपमेंटकडे लक्ष देणार आणि चांगलं घर देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. नाला कटिंगचं राहिलं गोष्ट, नाला कटिंगमध्ये आज 8 वर्ष 7 वर्ष होऊन गेले, लोकांना बेघर केले 200 225 लोकांना, त्यांना आजपर्यंत घर नाही दिले, पण आम्ही त्यांना घर देण्याचा विश्वास दिलाय आणि घर देणार. त्यांनी आम्हाला निवडून काढावं आणि त्यांना घर मिळणारच ही शाश्वती मी त्यांना देते. मग ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, तिथे जातपात नाही राहणार, एकच राहील इन्सानियत. ही इन्सानियत हमेशा राहणार आणि लोकांना न्याय देण्याचं आम्ही काम करू. तोच माझा मुलगा पुढे तो न्याय देण्याचं काम करेल. लोकांना मी एवढी विनंती करते की आज 35-36 वर्ष मी काम करत आले, सोडलं नाहीये, पण ह्या वर्षी तरी माझ्या मुलाला तुमचा आशीर्वाद लाभू दे ही आपल्याकडे मी प्रार्थना करते सगळ्या पब्लिककडे.
नक्कीच ताई, तुमच्या मुलाला नक्कीच आशीर्वाद लाभेल आणि तो भरघोस मताने निवडून येईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि या वॉर्ड क्रमांक 57च्या जनतेला पण आम्ही आवाहन करतो की बघा, तुमच्यातला नेता, वर्षानुवर्ष तुमच्यासाठी झटणारा नेता आज तुमच्या समोर उभा आहे. तुम्ही भरघोस मतांनी त्यांना विजयी करा. येणारा नगरसेवक गौरव राणेच असेल अशी गोष्ट घडली पाहिजे. अशाच प्रकारे जनतेचा आवाज प्रशासनापर्यंत सर्व ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोशल मीडियावर सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.